मारे आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आणि या प्रचाराच्या शुभारंभानिमित्त मी या ठिकाणी या सर्व भागातून आलेल्या प्रमुख कार्यकर्त्यांचा जो, जो शुभारंभाचा कार्यक्रम होता त्यामध्ये सगळ्यांना विशेषतः युवकांच्या बाबतीत या भागातील रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून काय विचार आहेत ते सांगितले मी सगळ्यांना त्याच पद्धतीने मूळ प्रश्न आहे तो पाण्याचा भीमा स्थिरीकरणच्या अनुषंगाने फलटण असेल मान असेल सांगोला असेल खटाव असेल करमाळा असेल माडा असेल मळशिल्स असेल इथले प्रलंबित प्रोजेक्ट्स आणि त्या प्रोजेक्ट अंतर्गत न येणारे प्रोजेक्ट्स कृष्णा भीमा श्रीकरण खाली कशी येते आणि त्याचा पाठपुरावा मी कशा पद्धतीने करणार आहे हे कार्यकर्त्यांना सांगेल उद्या उमेदवाराला आपण एक लाखाचं मताधिक्य दिलं त्यांना आपल्याला हा डिपॉझिट जप्त करा अशी टीका सोलापूरमध्ये केलेली आहे त्याला काय उत्तर उत्तर असणार आहे शुभेच्छा <laughs> <laughs> वाळू घसरायला लागली म्हणून असे आरोप करतात किंवा अशा पद्धतीची चुकीचं वक्तव्य केली जाते त्यांच्याकडून शुभेच्छा सगळ्या वक्तव्यांसाठी मी फक्त विकासावर बोली नागरी इलेक्शन भर भाये साहेब उद्या तुम्ही उत्तम जानकर यांना घेऊन शरद पवार भेट होणार आहे एक समजते उद्या नाही नाही काय साहेबांनी सेपरेट उत्तम जानकर घेतील का निर्णय त्यांचा प्रश्न आहे तो निर्णय घ्यायचा ते विचार करणार आहे तुम्ही साहेबांकडे चालत तिकडून त्यांना पण निरोप असेल का असं काही भेट तिकडं मला काहीच कल्पना नाही मला साहेबांच्या ऑफिसमधून मधून निरोप आला उद्या सकाळी आठ वाजता पोहोचव मी आठ वाजता